वेगवेगळ्या शहरात वेगवेगळ्या नावानं पुरुषांशी ओळख निर्माण करणं, त्यांच्याशी जवळीक साधणं, त्यानंतर ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळणं आणि आलेले पैसे व्याजानं बाहेर देणाऱ्या manisha bidve नामक महिलेचा धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात मागील आठवड्यात खून झालाय. ज्या आरोपीनं महिलेचा खून केलाय त्यानं दोन दिवस मृतदेहाच्या बाजूला बसून जेवण केलं, तिथंच तो झोपला सुद्धा, पण नंतर दुर्गंधी येऊ लागल्यानं तो फरार झाला. dharashiv पोलिसांनी या प्रकरणात दोघांना अटक केली असून त्यांनी यात धक्कादायक खुलासे केले आहेत. तर दुसरीकडे anjali damania यांनी बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाशी संबंध जोडल्यानं खळबळ उडाली आहे. ती महिला कोण, खून केलेल्या आरोपींचे धक्कादायक खुलासे नेमके काय, देशमुख हत्या प्रकरणाचा आणि या प्रकरणाचा संबंध काय, याची स्टोरी मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा. धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहराच्या द्वारकानगरी भागात राहणाऱ्या manisha bidve या चाळीस वर्षीय महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह पोलिसांना सत्तावीस मार्च रोजी आढळून आला. साधारणतः बावीस किंवा तेवीस मार्चला हा खून झाला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी हा खून नेमका कोणी आणि का केला याचा शोध घ्यायला सुरुवात केली. मंगळवारी पहाटे पोलिसांनी या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला बीड जिल्ह्यातील केजमधील rameshwar bhosale ला अटक केली आहे. याआधी केजमधील उस्मान सय्यद याला सुद्धा अटक करण्यात आली होती. दोन्ही आरोपींना कळंब पोलीस ठाण्यात नेण्यात आलं तेव्हा दोघांचेही समोरासमोर बसवून जबाब पोलिसांनी घेतले. यात जी माहिती समोर आली आहे ती अशी आहे की manisha bidve या महिलेच्या कारवर rameshwar bhosale चालक म्हणून कामाला होता. ती महिला धाराशिव जिल्ह्यातील कळंब, बीड जिल्ह्यातील केज धारूर भागातील लोकांना व्याजानं पैसे द्यायची. ज्यावेळेस पैसे वसूल करायचे असत त्यावेळी ती भोसलेला सोबत घेऊन जात असे. प्रवासात कायम सोबत असल्यानं त्या तरुणाची आणि महिलेची जवळीक वाढली. नंतरच्या काळात दोघांचे शारीरिक संबंध सुद्धा निर्माण झाले. पण त्या महिलेनं हा सगळा प्रकार सुरू असताना काही व्हिडिओ मोबाईलमध्ये तयार केले. त्याचाच आधार घेऊन रामेश्वरला ब्लॅकमेलिंग करायला मनीषानं सुरू केलं होतं. रामेश्वरनं ज्या दिवशी महिलेची हत्या केली त्या दिवशी तिनं त्याच्याकडे पाच लाख रुपये मागितले होते आणि शंभर उठबशाही काढायला लावल्या होत्या. याचवेळी रागाच्या भरात रामेश्वरनं मनीषाच्या डोक्यात हातोड्याने वार केला. यावेळी तिच्या डोक्यात मोठी जखम झाली आणि रक्त वाहू लागल्यानं ती दवाखान्यात घेऊन जाण्याची विनंती करत होती. मात्र रामेश्वर रागात असल्यानं तिच्यावर कुठलेही उपचार केले नाहीत अथवा दवाखान्यात घेऊन गेला नाही. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं शेवटी मनीषाचा जागीच मृत्यू झाला. आपल्या हातून खून झाल्याचं लक्षात आल्यानंतर रामेश्वरला काहीच सुचत नव्हतं. तो दोन दिवस मृतदेहाच्या शेजारीच बसून जेवण करायचा, तिथंच झोपायचा. दुसऱ्या दिवशी त्यानं घराला कुलूप लावून केजला गेला व तिथं आपला मित्र उस्मानला याची माहिती दिली. तेव्हा दोघांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची विल्हेवाट कशी लावता येईल याचा विचार केला, परंतु बॉडीची दुर्गंधी येत असल्यानं त्यांनी तिथून पळ काढला. जाताना रामेश्वरनं त्याचा मोबाईल उस्मानकडे दिला तर तो मनीषाचा मोबाईल घेऊन फरार झाला.
ज्यामध्ये रामेश्वरचे नग्न फोटो आणि काही आक्षेपार्ह व्हिडिओ होते. फरार असताना त्याच्याकडील पैसे संपल्यानं त्यानं तो मोबाईल विकल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलीस मोबाईलच्या शोधात असून त्यातून आणखी माहिती समोर येण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान ती महिला अनेक पुरुषांना विविध नावं वापरून विविध शहरांमध्ये ब्लॅकमेलिंग करत असल्याचे सांगितलं जातं. ती आडसमध्ये मनीषा आकुसकर, कळंबमध्ये manisha bidve, मनीषा मनोज बियानी, अंबाजोगाईमध्ये मनीषा राम उफाडे, रत्नागिरीमध्ये मनीषा संजय गोंदवले या नावानं फिरायची अशी माहिती anjali damania यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये दिली आहे. तर कळंब पोलीस ठाण्यात ही महिला अनेक वेळा तक्रार देण्यासाठी आल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. पुरुषांना तक्रार देते म्हणून तिनं लाखो रुपये उकळले असून त्यात पाऊण कोटींच्या किमतीचे दोन रो हाऊस आणि आडसमध्ये एक शॉपिंग कॉम्प्लेक्स खरेदी केला असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. पोलीस याचा अधिक तपास करत आहेत. अशातच सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची हत्या करण्यात आल्याचा आरोप करत संशय व्यक्त केला. त्यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की santosh deshmukh हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या झाली. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेल्या कळंब शहरातील महिलेची सात ते आठ दिवसांपूर्वी हत्या झाल्याचं कळतंय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून हत्या झाली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. परंतु कळंब शहरातील द्वारकानगरी वसाहतील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार ती महिला कॉलनीतील कुणाशीही संपर्कात नव्हती. तसेच ती खाजगी सावकारकीही करायची, त्यामुळे लोकांचे तिच्या घरी रात्रीच्या वेळी येणं जाणं असायचं. यावरून तिचा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची चर्चा परिसरात होती. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी कळंबमध्ये हत्या झालेल्या महिलेचा कोणताही संबंध तपासादरम्यान आढळून आला नाही अथवा तसे कोणतेही पुरावे किंवा धागेदोरे तपासात आढळले नाहीत. काही मंडळींनी कोणतीही खातरजमा न करता या दोन्ही प्रकरणाचा संबंध जोडल्यानं हा गोंधळ निर्माण झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. पुढे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार manisha bidve या महिलेचा मृत्यू वैयक्तिक कारणातून झाला असून तसा जबाब रामेश्वर भोसलेने दिला. यामुळे या प्रकरणात santosh deshmukh हत्या प्रकरणाचा सध्या तरी कुठलाही संबंध दिसत नाही. पोलीस सध्या मनीषा बिडवेचा मोबाईल शोधत असून तो सापडल्यानंतर तपासाला अधिक दिशा प्राप्त होईल असं बोललं जात आहे. एकंदरीत या सगळ्या प्रकरणात ज्या पद्धतीनं manisha bidve ब्लॅकमेलिंग करून पुरुषांना खोट्या गुन्ह्यात तक्रार देण्याची धमकी देऊन लाखो रुपयाची माया गोळा करायची, रामेश्वर भोसलेनं ज्या पद्धतीने शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून महिलेचा खून करण्यापर्यंत मजल मारली, मित्राने त्याला पळून जाण्यास मदत केली आणि या प्रकरणाचा सरपंच santosh deshmukh प्रकरणाशी संबंध जोडला गेला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि आपले स्टोरी डॉट कॉम चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर करा. तसेच फेसबुक पेजही फॉलो करायला विसरू नका.